नमस्कार विद्यार्थी मित्रो, मी केदार बिर्जे I I T N सरळ सेवाच्या या प्लॅटफॉर्मवरती आपलं सहर्ष स्वागत करत आहे. बघा, पोलीस भरतीची एक अपडेट आलेली आहे अहिल्यानगर ग्राउंडशी रिलेटेड, त्याच्याबद्दल आपण थोडक्यात माहिती बघणार आहोत. काय आहे ही अपडेट? ही अपडेट आहे पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीस साठी. डेट जरी कालची दिसत असेल तरी ही आज आपल्यापर्यंत पोहोचलेली ही अपडेट आहे. अपडेट काय आहे बघा, या भरतीचं जो शारीरिक मोजमाप चाचणी किंवा मैदानी चाचणी म्हणजेच पोलीस ग्राउंड जे आहे हे कधी होणार आहे? अकरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ते चौदा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या वेळामध्ये पोलीस कवायत मतदान मैदान पोलीस मुख्यालय सर्जेपुरा अहिल्यानगर इथं होणार आहे. आणि किती वाजता होणार आहे? सकाळी पाच वाजता सुरू होणार आहे. ठीक आहे, सकाळी पाच वाजता सुरू होणार आहे. ठीक आहे, सो विद्यार्थी मित्रांनो खूप चांगली तयारी करा या भरतीसाठी. तुम्हाला I I T N सरळ सेवातर्फे शुभेच्छा. ठीक आहे, आपली पोलीस भरती दोन हजार सव्वीस साठी जी बॅच चालू आहे ही बॅच ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही फॉर्मॅटमध्ये चालू आहे. ठीक आहे, आपल्या ऑनलाईन बॅचची जी फीज आहे ती आहे चारशे नव्याण्णव रुपये, जवळपास पन्नास टक्के डिस्काउंट देतोय मित्रांनो आपण. आणि यामध्ये महाराष्ट्रातील सगळ्यात सर्वोत्तम टीम याच्यामध्ये आहे, जी टीम लीड करतायत किरण आंबोरे सर आणि अडसूळ सरांच्या गायडन्समध्ये चालू असणारी ही बॅच आहे. ठीक आहे, तर ही बॅच मिळवण्यासाठी काय करायचं आहे मित्रांनो, तर आपलं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं ॲप डाउनलोड करायचं आहे. I I T N academy saralseva नावाने आपलं प्ले स्टोअरला ॲप आहे, ते ॲप डाउनलोड करायचं आहे. ठीक आहे, आणि अशीच नवीन नवीन माहितीसाठी आपल्याला काय करायचं आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ठीक आहे, आपलं टेलिग्राम चॅनल जे आहे त्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. हा क्यू आर कोड स्कॅन करून तुम्ही इमिडिएटली टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता. रेग्युलर तुम्हाला अपडेट याच्यामध्ये मिळत जाईल. धन्यवाद मित्रांनो.